मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. या सरांनी इतका मस्त पोर्टफोलिओ बनवलेला आहे. मी सांगत असतो तुम्हाला, दीर्घकाळामध्ये जर आपल्याला बाजारातून पैसा बनवायचा असेल तर आपल्याकडे धीर धरणं फार आवश्यक आहे. आपण जर धीर धरून बाजारात जर टिकून राहिलो तर निश्चित आपण पैसा बनवू शकतो. परंतु हा जो धीर आहे तो धीर विक्रीलाही तसाच पाहिजे आणि खरेदीलाही तसाच पाहिजे. आपल्या खिशामध्ये पैसे आहेत तरीही शेअर आपण खरेदी न करता तो सपोर्टवर येण्याची वाट पाहतो, हा धीरही आवश्यक आहे. म्हणून ह्या सरांनी धीर धरून सपोर्टवर, डिस्काउंटवर कंपन्या खरेदी केलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये या सरांचा पैसा हा कितीतरी पटीने जास्त बनू शकतो. आणि एक ना धड भाराभर चिंध्या असं न करता आपण केमिकलच्या 10 कंपन्या सांगत असो, 10ही चांगल्या असतील, किंवा अजून ITच्या आपण 10-12 सांगत असू, 10-12ही चांगले असतील, परंतु यांनी अगदी धीर धरून त्याच्यातली एक एक दोन दोन कंपन्याच निवडून असा विभागलेला पोर्टफोलिओ यांनी बनवलेला आहे. आपण जर नवीन असाल आणि आपल्याला पोर्टफोलिओ कसा बनवायचा हे जर समजत नसेल तर हा पोर्टफोलिओ तुम्ही अवश्य बघावा. यांनी एकदम थोड्या कंपन्या घेतलेल्या आहेत, पण चांगल्या चांगल्या निवडून कंपन्या घेतलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये यांना निश्चितच चांगले रिटर्न मिळू शकतात जर हे टिकून राहिले तर. बघूया यांचा पोर्टफोलिओ कसा आहे. तर इथं बघू शकता sir, ABB, credit access Grameen, JT EKT India हे शॉर्ट टर्मसाठी आहेत. हे 3 शेअर त्यांनी शॉर्ट टर्मसाठी घेतलेले आहेत. इरेडा आणि मेदांतामध्ये प्रॉफिट बुक केले आहेत. बाकीचे सर्व शेअर लाँग टर्मसाठी कसे आहेत, काही बदल असतील तर सांगावे. सोबत स्क्रीनशॉट पाठवले आहेत. शक्य झाल्यास नाव हिडन ठेवा. सर, ह्या सरांचं नाव आपण काही सांगणार नाही कोण सर आहेत तर, परंतु पोर्टफोलिओ अतिशय चांगला बनवलेला आहे. बघूया कसा आहे पोर्टफोलिओ. तर इथं बघू शकता फक्त 13 शेअर्स यांनी खरेदी केलेले आहेत. म्हणून म्हणलं की एक ना धड भाराभर चिंध्या न घेता फक्त 13 शेअर घेतलेले आहेत आणि गुंतवणूकही कमी नाही, 7,69,000 रुपये यांनी गुंतवलेले आहेत. प्रॉफिट झालेलं आहे त्यांना जवळपास 12%चं, 92,000चं. तर शेअर पण जास्त घेतलेले नाही, थोडे शेअर आहेत, पैसाही चांगला गुंतवला आहे. आणि मी वारंवार सांगत असतो, तुम्ही किती पैसे लावले बाजारात हे महत्त्वाचं नाही, तर ते पैसे तुम्ही कुठं लावले हे महत्त्वाचं आहे. चुकीच्या ठिकाणी पैसे लावले आणि तुम्ही दीर्घकाळ जरी टिकून राहिलात तरीही पैसा बनणार नाही, उलट तो कमी होऊ शकतो. तर पैसे कुठं लावले हे फार महत्त्वाचं आहे, किती लावले हे महत्त्वाचं. यांनी तर 7.5 लाखाच्या वर पैसा लावला आहे, निश्चितच यांना चांगले रिटर्न मिळू शकतात. कंपन्या कोणत्या कोणत्या आहेत आपण बघूया.
पहिली कंपनी आहे ABB. यांनी ही शॉर्ट टर्मसाठी घेतलेली आहे असं हे सांगतात. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 1,68,000 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे. त्यांनी 7,997 यांची ॲव्हरेज प्राईज आहे. 47,900 रुपये यांनी गुंतवलेत. फक्त 6 शेअर यांनी घेतलेले इथं आहेत. सध्या नो प्रॉफिट नो लॉसमध्ये आहेत, परंतु ही कंपनी तुम्हाला दीर्घकाळासाठी सुद्धा चांगली आहे. पॉवर इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर आहे. इलेक्ट्रिक इक्विपमेंट ही कंपनी बनवते. दीर्घकाळासाठी ठेवली तरी हरकत नाही. तुम्ही शॉर्ट टर्मसाठी घेतली तर तुम्ही हे ठरवू शकता ठेवायची किंवा नाही, तर कंपनी तशी चांगली आहे. त्याच्यानंतर दुसरी आहे FMCG क्षेत्रातली बॅक्टर फूड. 1249 ह्यांचं बाईंग प्राईज आहे. 71,200 रुपये गुंतवलेले आहेत. 57 शेअर यांनी घेतलेले आहेत आणि 27 टक्क्याचं प्रॉफिट इथं तुम्ही बघू शकता. 19,429 रुपयाचं प्रॉफिट हे झालेलं आहे. कंपनी ही दीर्घकाळासाठी सुद्धा चांगली आहे, ठेवू शकता. FMCG क्षेत्रामधली ही सुद्धा कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर आहे क्लीन सायन्स. 1331वर ही कंपनी यांनी खरेदी केलेली आहे. ह्या कंपनीचं ऑल टाईम लो जो आहे तो 1280 आहे आणि यांची खरेदी प्राईज आहे 1331. कंपनी 2600च्या वर गेलेली आहे आणि तिथून खाली पडून ही 1331ला यांनी घेतली. तर यांनी खरेदी करतेवेळी किती धीर धरला हे लक्षात येत आहे. 1280चा लो आहे, 1331 बाईंग प्राईज आहे, 50,000 गुंतवलेत, 38 शेअर घेतलेले आहेत आणि सध्या 12 टक्क्याचा प्रॉफिट आहे. कंपनी जेव्हा ऑल टाईम हायला पोहोचेल तेव्हाच यांचा पैसा डबल झालेला असेल. तर असा पटीमध्ये पैसा यांचा बनू शकतो, कारण यांची बाईंग प्राईस खूपच चांगली आहे. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. ही सुद्धा त्यांनी शॉर्ट टर्मसाठी घेतली म्हणून यांनी सांगितलेलं आहे. 1305 बाईंग प्राईज आहे आणि ही कंपनी यांनी सपोर्टवर खरेदी केलेली आहे आणि 34 क्वांटिटी आहे. 44,378 गुंतवलेत. परंतु ही कंपनी तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवावी असं मला वाटतंय. अजूनही या कंपनीमध्ये तुम्ही ॲड करू शकता. सध्या ही कंपनी अजून खाली जर आली तर संधी आहे. ही कंपनी भविष्यामध्ये सुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढे बघू 5 स्टार. 120 क्वांटिटी आहे, 730 ही बाईंग प्राईज आहे इथं बघू शकता आणि 87,630 रुपये यांनी गुंतवलेले आहेत. ही सुद्धा यांनी सपोर्टवर खरेदी केलेली आहे. 730वर यांनी खरेदी केली. ही सपोर्ट आहे या कंपनीचा. 3.88, जवळपास 4 टक्क्याचा प्रॉफिट आहे, 3,398 रुपयाचं. कंपनी चांगली आहे. ही सुद्धा तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. फायनान्स क्षेत्र आहे. त्याच्यानंतर IT क्षेत्र, हॅपीएस्ट माइंड, 113 क्वांटिटी आहे, 860ला खरेदी केलेली आहे, 97,248 गुंतवलेले आहेत.
5.61, जवळपास 5.5 टक्क्याचा लॉस चालू आहे, 5400. घाबरायचं कारण नाही, कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर IRCTC मस्त कंपनी आहे, चांगली खरेदी आहे, सपोर्ट खरेदी केलेली आहे 737वर. खाली येऊन जेव्हा ही कंपनी वर जायला लागली त्यावेळेस यांनी ही खरेदी केलेली आहे. 61,958वर 58 इन्व्हेस्टेड आहेत, म्हणजे गुंतवणूक केलेली आहे आणि 84 शेअर यांनी घेतले. 26 टक्क्याचं प्रॉफिट बघू शकता, 16,000चं प्रॉफिट झालेलं आहे. दीर्घकाळासाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे. आता ही कंपनीमध्ये जर तुम्हाला अजून ॲड करायचं असेल तर कंपनी अजूनही सपोर्टवर आहे, आताही तुम्ही ॲड करू शकता जर जास्तीचं गुंतवायचं असतील तर. इरेडा एकदम चांगली कंपनी आहे. 176 ॲव्हरेज आहे यांचं बाईंग प्राईस, 30 क्वांटिटी घेतलेली आहे, 5200. यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये प्रॉफिट बुक केलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता, कारण कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये ही सुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. जवळपास 2000चं प्रॉफिट आहे 37 टक्क्याचं, तर ही सुद्धा तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. ही सुद्धा त्यांनी शॉर्ट टर्मसाठी घेतली म्हणून सांगितलं आहे. JTEKT India 345 quantity घेतली, 174 बाईंग प्राईज आहे, 60,000 गुंतवलेले आहेत. तर ही कंपनी तुम्ही ठेवायला नाही पाहिजे, कारण ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही आणि तुम्ही तसं सांगितलेलं आहे की शॉर्ट टर्मसाठी घेतलेली, तर ह्या कंपनीचा पैसा तुम्ही दुसऱ्या कंपनीमध्ये टाकू शकता. सध्या 2 टक्क्याचा जवळपास लॉस आहे 1156 रुपयाचा. पुढची कंपनी आहे मेदांता, 14 क्वांटिटी घेतलेली आहे, ॲव्हरेज आहे त्यांचं 1074, 15,000 त्यांनी गुंतवलेले आहेत. तर ही हेल्थकेअर सेक्टरमधली ही कंपनी आहे. ह्या कंपनीचे 5 दवाखाने या कंपनीचे सध्या आहेत आणि 6वा दवाखाना ही कंपनी सध्या बांधत आहेत, निर्माणाधीन आहे. कंपनी चांगली आहे, दीर्घकाळासाठी सुद्धा ही कंपनी ठेवू शकता. 5.63 टक्क्याचं प्रॉफिट आहे, 846 रुपयाचं प्रॉफिट तुम्ही बघू शकता. 15,000 गुंतवलेत, ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनही ॲड करू शकता. दीर्घकाळासाठी सुद्धा कंपनी चांगली आहे. हेल्थकेअर सेक्टरमधली ही कंपनी आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या सेक्टरमधल्या तुम्हाला कंपन्या पाहायला मिळतील. त्याच्यानंतर बघू शकता इथं सिरका पेंट, पेंट क्षेत्रातली ही एक कंपनी. आपण पेंट क्षेत्रातल्या बऱ्याच कंपन्या बघत असतो, तर सिरका पेंट त्यांनी घेतलेली आहे. क्वांटिटी आहे 200, ॲव्हरेज आहे 315चं, 63,000 गुंतवले. तर सिरका पेंट ही wood coating, wall coating, glass coating, metal कोटिंगची मोठी रेंज ह्या कंपनीकडे आहे. आणि ही कंपनी, ह्या कंपनीचा लो जर पाहिला तर 285चा लो आहे ह्या कंपनीचा आणि त्यांचं बाईंग प्राईस तुम्ही बघू शकता 315 रुपये त्यांचं बाईंग प्राईस आहे. म्हणजे किती खालच्या लेवलला यांनी खरेदी केली, त्यामुळं पैसा हा पटीमध्ये जास्त बनू शकतो. 2 टक्क्याचं प्रॉफिट आहे, एक 1400 रुपये प्रॉफिट झालेलं इथं बघू शकता. कंपनी चांगली आहे, दीर्घकाळासाठी ही सुद्धा ठेवू शकता. एकदम चांगली निवड तुम्ही ह्या कंपनीची केलेली आहे. त्याच्यानंतर उत्कर्ष बँक, उत्कर्ष बँक क्वांटिटी 1716 आहे. 51 रुपये 62 पैशाला यांची बाईंग प्राईज आहे. 88,593 रुपये गुंतवलेले. सध्या 5 टक्क्याचा लॉस आपण बघू शकतो. ही कंपनीसुद्धा तुम्ही बघू शकता, ह्या कंपनीचा ऑल टाईम लो जो आहे तो 45 रुपयाचा आहे आणि यांनी बाईंग केलेला आहे 51 रुपयाला. म्हणून ही कंपनी अगदी खालच्या लेवलला यांनी बाईंग केलेली आहे. तर दीर्घकाळासाठी ही सुद्धा ठेवू शकता. फायनान्स क्षेत्रातली ही कंपनी आहे, ही सुद्धा दीर्घकाळासाठी चांगली कंपनी आहे. त्याच्यानंतर VBL ही 13वी कंपनी आहे. त्यांची क्वांटिटी 89 आहे, 854. ही सुद्धा त्यांनी सपोर्टवर खरेदी केलेली, 76,000 गुंतवलेले. VBL बघायचंच काम नाही. 75 टक्क्याचा प्रॉफिट झालेला आहे. 57,000चं प्रॉफिट या कंपनीमध्ये झालेलं आहे. तर ही सुद्धा कंपनी दीर्घकाळासाठी चांगली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनही संधी भेटली तर ॲड करू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या यांच्या 13 कंपन्या. आता यांनी विचारलं की काही बदल असतील तर सुचवा, तर त्यांना बदल सांगू. त्यांच्या फायनान्स क्षेत्रातल्या त्यांच्याकडे चार कंपन्या आहेत, क्रेडिट ॲक्सिस, फाईव्ह स्टार, इरेडा आणि उत्कर्ष. तर ह्या चार कंपन्यापैकी त्यांनी क्रेडिट ॲक्सिस शॉर्ट टर्मसाठी सांगितलेली आहे, पण मला वाटतं ती दीर्घकाळासाठी ठेवावी. फाईव्ह स्टार आणि उत्कर्ष यापैकी एखादी काढून तुम्ही होम फायनान्सची एखादी कंपनी ठेवू शकता, जशी की होम फर्स्ट फायनान्स आहे, आवास फायनान्स आहे किंवा आधार हाऊसिंग, ह्याच्यापैकी एखादी ठेवू शकता. इरेडा ठेवू शकता. फाईव्ह स्टार किंवा उत्कर्षमधून एक काढून तुम्ही होम फर्स्ट फायनान्स, होम फायनान्सची एखादी कंपनी ठेवू शकता. दुसरं त्यांनी घेतलेले इलेक्ट्रिक इक्विपमेंटची जी कंपनी आहे ABB, ही सुद्धा त्यांनी शॉर्ट टर्मसाठी सांगितलेली आहे आणि ही तुम्ही दीर्घकाळासाठी सुद्धा ठेवू शकता. त्याच्यानंतर केमिकलची त्यांच्याकडे एकच कंपनी आहे, क्लीन सायन्स. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर वाढवायचं असेल तर ॲग्रोकेमिकलकडे जायचं असेल तर तुम्हाला PI industries ही एक चांगली कंपनी आहे. इथून पुढेही तुम्ही जर गुंतवणूक करत असाल आणि पोर्टफोलिओ तुमचा वाढणारच आहे, म्हणजे 7.5 लाखाहून तुम्ही 10 लाख, 12 लाखापर्यंत जाणार आहात, तर तुम्ही PI इंडस्ट्रीमध्ये निवड करू शकता केमिकल क्षेत्रामध्ये. त्याच्यानंतर पुढं पाहायचं झालं तर ITमध्ये तुमच्याकडे एकच आहे, हॅपीएस्ट माइंड. IT क्षेत्रामध्ये हॅपीएस्ट माइंड आहे. तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला कोफोर्ज, पर्सिस्टन्स सिस्टम किंवा LTTS ह्यापैकी एखादी कंपनी जर घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर रेल्वेचं क्षेत्र त्यांनी निवडलं आहे. त्याच्यामध्ये IRCTC एक घेतलेली आहे, चांगली कंपनी, तुम्ही ती ठेवू शकता. हेल्थकेअरमध्ये मेदांता ठेवलेला आहे. हेल्थकेअर सेक्टरमध्ये मेदांता चांगली कंपनी आहे, ती ठेवू शकता. पेंट क्षेत्रामध्ये सिरका ठेवलेला आहे. तुम्ही इंडिगो किंवा इंडिगो पेंट घेऊ शकता जर ठेवायचं असेल दुसरी कंपनी तर. त्याच्यानंतर FMCGमध्ये त्यांनी ठेवलेलं आहे VBL आणि बॅक्टर फूड ह्या दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, तुम्ही दीर्घकाळासाठी त्या ठेवू शकता. त्यांनी अजून एक सांगितलं आहे, JTEKT India याऐवजी त्यांना ही शॉर्ट टर्मसाठी ठेवायची होती, ती ऑटो कंपोनंट बनवणारी कंपनी आहे, तर त्याच्याऐवजी तुम्ही सोनाकॉम्स किंवा युनोमिंडा घेऊ शकता. आणि तुमचं ग्रीन एनर्जी जो की सध्या फोकसमध्ये आहे त्याच्यातली एखादी कंपनी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही वारी किंवा KPI green बघू शकता. त्या दोन्ही कंपन्यामध्ये एखादी कंपनी जर तुम्हाला ॲड करायची असेल तर ती ॲड करू शकता. हे झाले बदल. पोर्टफोलिओ एकदम चांगला आहे, जास्त काही बजबज नाही, मस्त पोर्टफोलिओ बनवलेला आहे. फक्त टिकून राहा, मार्केट निश्चित तुम्हाला ह्या पोर्टफोलिओवर चांगला पैसा बनवून देईल. थोड्याशा प्रॉफिटला कोणताही शेअर सेल करू नका. जोपर्यंत तुम्हाला जीवावर बेतत नाही की आता पैशाची एकदम गरजच आहे त्याच वेळेस शेअर विका, नाहीतर विकू नका. तुम्हाला निश्चित हा पोर्टफोलिओ करोडपती करू शकतो, कारण 7.5 लाख रुपये तुम्ही गुंतवलेत. येणाऱ्या 10 वर्षात 26% CAGR जरी मिळाला तरी 7.5 लाखाचे 75 लाख रुपये होतात, 10 पट पैसा होतो. आणि त्याच्यानंतरच्या 10 वर्षात म्हणजे येणाऱ्या 20 वर्षामध्ये तुमच्यामध्ये 75 लाखाचे 7.5 कोटी होतील. 26% जरी CAGR मिळाला तरी येणाऱ्या 20 वर्षामध्ये तुम्हाला हा पोर्टफोलिओ निश्चित करोडपती करू शकतो. 20 वर्ष वाट पाहण्याची गरज नाही. पहिला 1 करोड तर तुम्हाला खूपच 12-13 वर्षामध्येच हा पोर्टफोलिओ देऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या सरांचा पोर्टफोलिओ कसा वाटला त्याला तुम्ही कमेंट करू शकता. काही बदल असतील तर तुम्ही सुचवू शकता, यांना ते मार्गदर्शन पण होईल. आणि नवीन लोक जे कोणी बघत असेल तर त्यांच्यासाठी एकदम छान पोर्टफोलिओ आहे. तुम्ही हा पोर्टफोलिओ बघू शकता. जास्त कंपन्या घेण्यापेक्षा थोड्या कंपन्या आणि मस्त कंपन्या यांनी घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला पोर्टफोलिओ कसा वाटतो तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर असा होता यांचा पोर्टफोलिओ. जर काही बदल असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुचवू शकता. या पोर्टफोलिओमध्ये सांगितलेले बदल हा माझा पोर्टफोलिओ असता तर मी असे केले असते म्हणून सांगितलेलं आहे. तुम्ही स्वतः अभ्यास करून नंतर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.